स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधम दत्तात्रय गाडेचे नवे कारनामे आता समोर आलेत. पोलिसाचा गणवेश घालून नराधम गाडे पुण्यातील एसटी स्थानकामध्ये रुबाब दाखवायचा. दत्ता गाडेचा पोलिसी गणवेशातील फोटो पुढारी न्यूजच्या हाती लागलेला आहे. पोलिसी गणवेशामध्ये दत्ता गाडे आपल्याला पाहायला मिळतोय. हा फोटो सध्या आपण बघतोय. याच पोलिसाच्या वेशामध्ये दत्ता सावज हेरायचा का या संदर्भातला तपास आता पोलीस करतायत. तरुणी महिला यांना जाळ्यात ओढण्यासाठी पोलीस असल्याची बतावणी तो करायचा. पिंपरी चिंचवडमधील ओळखीच्या पोलीस दलातील व्यक्तीचा दत्ता गणेश गणवेश वापरायचा असं समजतंय. पीडित तरुणीशी दत्तानं ताई म्हणून संवाद साधला होता आणि कंडक्टर असल्याचं सांगून दत्तानं या पीडित तरुणीला एसटीत नेल्याचं सुद्धा समोर आलंय. दत्ता गाडे निर्ढावलेला गुन्हेगार आहे आणि शांत डोक्यानं गुन्हे करत होता असं सुद्धा या सगळ्या चौकशीतून समोर आलेलं आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातला आरोपी आहे दत्ता दत्तात्रय गाडे आणि त्याचे आता अनेक कारनामे चौकशीतून समोर येत आहेत, पोलीस तपासातून समोर येत आहेत आणि अशातच आता गाडेचा हा फोटो पुढारीच्या हाती लागलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. पोलिसाच्या गणवेशातला आरोपीचा हा फोटो.